नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा खाऊच्या डब्यासाठी द्यायला त्यांना केळे आणि गव्हाच्या पिठापासून एकदम खरपूस असे अप्पे तयार करतोय आणि ते आतून एकदम शिऱ्यासारखे मऊसूद असणार आहेत. तर इथे बघा आपण त्यासाठी अर्धा वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतलंय. आता ह्याला आपण गरम करत ठेवूया आणि गूळ चांगला वितळून घेऊया. तर मी इथे गे गॅसवर ठेवतीये बघा. आता मी तुम्हाला इथे ना केळी दाखवते, ही माझ्या बागेतलीच आहेत, तर एकदम फ्रेश आहेत, पण आपण काही एवढी केळी वापरणार नाही आहोत, फक्त चार केळी घेणार आहोत. तर मी चार केळी घेतली आहे. इथे आपला बघा गूळ चांगला वितळलाय, थंड होऊ देते पाणी. आता बघा इथे मी केळ्यांची सालं काढून घेते. सगळी केळी आता मी सोलून घेणार आहे आणि त्यांना चांगलं स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण केळं असं स्मॅश करून घेतोय. तर ग्लासमध्ये म्हणजे ग्लासचा जो बाऊल आहे त्याच्यामुळे ते सटकतंय, तर थोडंसं चमच्याने असं मी स्मॅश करून घेतलं. स्मॅशरने केला तरीसुद्धा चालेल, छान होणार बारीक असं. तर इथे बघा आणि शेवटी केळं येते, थोड्या थोड्या गुठळ्या अशा राहणारच, पण जेणेकरून प्रयत्न करा की तुम्ही ते व्यवस्थित केळं असं मेल्ट होईल. तर आता इथे बघा आपण रवा वापरतोय दोन चमचे, लाडूचा असू दे किंवा रेग्युलर आपला रवा असला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण बघा याच्यात वापरतोय तांदळाची पिठी दीड चमचा. तर इथे आपण तांदळाची पिठी वापरली आहे. त्याच्यानंतर आपण बघा इथे वापरतोय दोन चमचे खोबरं किसलेलं, वाटून नाही आपण घेतलं, हे किसलेलं खोबरं आहे. त्याच्यानंतर आपण टाकतो वेलची पावडर एक चमचा आणि इथे पाऊण वाटी आपण गव्हाचं पीठ वापरतोय. एकाच वाटीने सगळं साहित्य घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकतोय. आता हे सगळं साहित्य आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घेऊया, कारण गुळामध्ये वगैरे असं ऊसाचे वगैरे थोडेसे असे काही ना काही कचरा कपटा काही काहीतरी असू शकतं, म्हणून ते आपण असं व्यवस्थित गाळून घेतलं. आणि इथे बघा आता थोडं थोडं पाणी टाकून असं चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं अप्पेचं. तर अजून पण इथे मी थोडं थोडं पाणी टाकते. याच्यात आपण चिमूटभर सोडा टाकलाय, अगदी अजिबात विसरू नका, चिमूटभर सोडासुद्धा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. तर बघा इथे म्हणजे पाव चमचा आपण सोडा वापरला आहे, हा बघा. तर मी आता तुम्हाला दाखवते. तर एवढा सोडा टाकायचा आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं.
आणि ह्याला असंच पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनटानंतर पुन्हा ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर अप्पेपात्रामध्ये असे हे तूप टाकायचं. तुपाने वास पण छान येतो, खमंगपणा पण खूप छान येतो. तुम्ही सोडा टाकून लगेच केलात तरी काय प्रॉब्लेम नाही, पाच दहा मिनटं ठेवून केलात तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, कारण रवा पण छान असा फुलतो. तर इथे बघा आपण अप्पे असे अप्पे पात्रामध्ये घालून घेतलेत. आता त्यांना थोडंसं पलटी करूया. हे याच्यामध्ये आपण बघा गुळाचं पाणी वापरलंय, केळं पण लगेचच काळं पडतं आणि गूळ पण काळपट असतो, त्याच्यामुळे ह्या अप्प्यांचा कलर तुम्हाला काळपट असं चॉकलेटी दिसणार आहे, पण खायला आणि चवीला सांगेल मी चॉकलेट किंवा बिस्किट वगैरे कसं लागतं तस तसंच सेम चव लागते ह्याची आणि मुलं तर आवडीने खातात. तर वरून आपण बघा पलटी केलंय आणि पुन्हा थोडं थोडंसं तूप टाकलंय आणि एकदम खरपूस असे व्यवस्थित भाजून घेतलेत. आता वरून एकदम असे चॉकलेटी दिसतात कॉफीसारखे ते आणि आतून एकदम शिऱ्यासारखे भुसभुशीत तयार होणार आहेत. आणि बघा मुलांना करून देऊन किती आवडतात त्यांना ते, खूप छान चवीला झाले होते. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर असे करा. धन्यवाद.